नगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकांमध्ये तब्बल 22 नगरपालिकांमध्ये भाजपचा कमळ फुललाय, तर तब्बल 55 ठिकाणी भाजपचे 55 नगराध्यक्षही निवडून आलेत. तब्बल 22 नगरपालिका जिंकून भाजपनं मिनी विधानसभेत आघाडी घेतली आहे. सोबतच 55 ठिकाणी भाजपचे थेट नगराध्यक्षही निवडून आलेत. त्यामुळे नगरपालिकेसाठी भाजपनं आखलेली रणनीती पूर्णपणे यशस्वी झाल्याचं मानलं जात आहे. रविवारी 147 नगरपरिषदा आणि 18 नगरपंचायतींसाठी एकूण 165 ठिकाणी मतदान पार पडलं. सरासरी 70% मतदान झाल्याची माहिती आहे. भाजप पाठोपाठ 21 नगरपालिका जिंकत काँग्रेसनं दुसऱ्या क्रमांकावर बाजी मारली आहे. काँग्रेसचंही 21 ठिकाणी थेट नगराध्यक्ष निवडून आलेत, तर राष्ट्रवादी 18 नगरपालिकांसह तिसऱ्या स्थानावरती आहे. शिवसेना 15 नगरपालिकांसह शेवटच्या नंबरवरती आहे. विशेष म्हणजे यावेळी स्थानिक आघाड्यांनाही बऱ्यापैकी यश मिळालं आहे, कारण त्यांचीही 12 नगरपालिकांवरती सद्दी असणार आहे. तर त्रिशंकू अवस्थेतील नगरपालिकांची संख्या तब्बल 26 आहे.